नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन नाशिक यांच्या वतीनं विद्यार्थी गुणगौरव सोहळा 2024 गुरुदक्षिणा हॉल, गोखले एज्युकेशन संस्था या ठिकाणी घेण्यात आला. संघटनेतील सभासदांच्या पाल्यांचा आत्मविश्वास वाढवावा या हेतूने नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन नाशिक यांच्या वतीनं विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये पाचवी ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी सहभागी झाले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून सचिन जोशी सर, चेतन लोमटे, त्याचप्रमाणे प्रदीप राव हे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रमुख मान्यवरांचं व्यासपीठावर स्वागत करण्यात आलं. यानंतर सर्वच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन तसेच सरस्वती पूजन करण्यात आलं. यानंतर आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजकांच्या वतीनं करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे सचिव दीपक लोंढे यांनी केलं. या प्रसंगी बोलताना सचिन जोशी सर म्हणाले की आपण जसा विचार करतो त्याचप्रमाणे आपण बनत असतो. आपण चांगले आहे तरच आपण चांगलेच आहे, आपण वाईट आहे तर आपण वाईटच आहे, असंच नेहमी घडत असतं.
या स्टोरीमधनं एक लक्षात घ्या, एक गोष्ट आपण शिकली पाहिजे, आपण जसं विचार करतो तसेच आपण बनत असतो. आपण विचार कसे करतो? आपण विचार करतो की मी चांगला आहे तर आपण चांगले बनत जाऊ. आपण विचार करतो की नाही, मी वाईटच आहे, मला जमतच नाहीये. त्यामुळे मी स्वतःला आतून जसा समजतो तसाच मी तर असतो की तसाच दिवसेंदिवस घडत जातो. मी पुन्हा सांगतो बाळांनो, मी स्वतः, मी म्हणजे तुम्ही, आपण स्वतःला आतून जसे समजतो, आपण काय समजतो आतून स्वतःला, ते फार महत्वाचं आहे. आपण म्हणतो नाही, मी एकदम गरीबच आहे, माझं काय जमतच नाही, मला लक्षातच राहत नाही, मी घाबरटच आहे, मी दिसायला सुंदरच नाहीये, मी विसरभोळाच आहे, मला स्टेजवर बोलताच येत नाही, मला नवीन गोष्टी शिकायला जमत नाही.
किंवा तुम्ही मोठे असाल, आता मग दीपक भाऊनी सांगितलं, फॅब्रिकेशनमध्ये मोठमोठ्या टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत. तुम्ही म्हणता, नाही नाही, हे फार काहीतरी इंग्लिशच आहे, ही टेक्नॉलॉजी मला वापरताच येणार नाही, मला बरं आहे ट्रॅडिशनल पद्धतीने मी माझं काम करतो आहे. हे जे मनातले जे विचार आहेत, तसंच आपण घडत असतो का? हा एक प्रकारचा स्वतःबद्दलचा विचार असतो, जसा तो प्रतिध्वनी त्या दरीमधनं आलेला असतो, ज्याला आपण म्हणतो पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. त्यामुळे आपण स्वतःला आतून कसे समजतो हे फार महत्वाचं आहे. मी तुम्हाला घडलेली एक गोष्ट सांगेल. आठवीमध्ये किती जण आहेत? जर हात वरती करा. या आठवीमध्ये, सातवी आठवी मधले मुलं कोणी आहेत?
त्याचप्रमाणे सचिन जोशी सर, किरण लोमटे, प्रदीप राव यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय किट तसेच प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यानंतर संघटनेचे अध्यक्ष संदीप काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
नमस्कार, माझं नाव संदीप सुरेश काळे, नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन अध्यक्ष. आज कॉलेज रोड नाशिक, गुरुदक्षिणा हॉल पलश इथे नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन आयोजित विद्यार्थी गुणगौरव सोहळा अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि बहुसंख्य विद्यार्थ्यांच्या अशा फॅब्रिकेटर कार्यकर्त्यांच्या सहकार्याने इथे चांगल्या प्रकारे करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सचिन जोशी साहेब, चेतन लोमटे साहेब, प्रदीप राव टिलारा कंपनी यांच्या स्पॉन्सरशिपच्या अंतर्गत आणि नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आणि नाशिक जिल्हा फॅब्रिकेशनचे सर्व सभासद यांच्या उपस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या या प्रोत्साहनातून त्यांचे शिक्षण उच्च शिक्षित होण्यासाठी आणि फॅब्रिकेटरचा मुलगा हा चांगल्या स्तरावर चांगलं शिक्षण घेऊन मोठ्या प्रमाणात पुढे जाण्यासाठी या असोसिएशनचा प्रयत्न आहे. यापुढे असोसिएशन असे चांगले चांगले कार्य करत राहील विद्यार्थ्यांसाठी, शिवाय असोसिएशनच्या सभासदांसाठी. एवढे बोलून पुढच्या वर्षी हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा होईल याची मी ग्वाही देतो आणि असोसिएशन असे उत्तरोत्तर मोठे कार्य करत राहील असे मी असोसिएशनतर्फे नाशिककरांना ग्वाही देतो.
या कार्यक्रमात संघटनेचे अध्यक्ष संदीप काळे, सचिव दीपक लोंढे, खजिनदार किरण मोडक, कार्याध्यक्ष संदीप कोयटे, उपाध्यक्ष केतन पाठवा, अनिल महाले, प्रसिद्धी सचिव राहुल कोठेकर, सहसचिव सचिन मिसाळ, सहखजिनदार अशोक वराडे, सहकार्याध्यक्ष विक्रम गवळी, सहसचिव ताहिर सय्यद, विलास मंडलिक, त्याचप्रमाणे विलास माहीमकर, BR Patil, Sachin Kale, Hasan Lokhandwala, Sachin Kadam, Ulhas Tamkhane, Deepak vision, Anil Junnare, Ganesh Jundhale, Amol Kawale व नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशनचे सभासद पाल्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
किमिया स्टील चा डायरेक्टर आहे. मी NDF असोसिएशनसोबत जवळपास 2 वर्षापासून असोसिएट आहे. NDF association खूप चांगल्या प्रमाणे काम करत आहे. जे बरेच बिझनेसेस असतात फॅब्रिकेशनमध्ये, जे उदयास येत नाहीत किंवा त्यांना माहिती नसतं बऱ्याच लोकांना, इथे ह्या प्लॅटफॉर्मवरती सर्वजण एकमेकांना जुळत आहेत, सर्वांना एकमेकांच्या व्यवसायाविषयी माहिती मिळते. आणि आजचा जो प्रोग्राम होता, जो गुणगौरव समारंभ, हा त्यातल्या त्यात एक वेगळाच कार्यक्रम होता, जो खूप छान प्रकारे संपन्न झालेला आहे. आणि मी पूर्ण सर्व पदाधिकारी आणि मान्यवरांना शुभेच्छा देतो आणि पुढील कामासाठी, पुढील त्यांच्या वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
ये दूसरा साल है जब टिलारा पॉलीप्लास्ट की तरफ से मैं प्रदीप राव, नासिक डिस्ट्रिक्ट फैब्रिकेटर्स एसोसिएशन के ये स्टूडेंट्स के लिए जो प्रोग्राम है, इसके लिए मैं पार्टिसिपेट किया हूँ और मैं देख रहा हूँ कि हर साल ये प्रोग्राम इम्प्रूव होते जा रहा है, वेन्यू इम्प्रूव हो रहा है, क्वालिटी ऑफ प्रोग्राम इम्प्रूव हो रहा है और बच्चे लोग की जो एंथुजियाज्म लेवल है वो इम्प्रूव हो रही है. तो मैं चाहता हूँ कि टिलारा जब तक हो सके तब तक साथ दे और NDF association के साथ में हम आगे बढ़े, बच्चे लोग को, नेक्स्ट जनरेशन को आगे ले जाए. ये मेरी दिली इच्छा है और कंपनी टिलारा भी उसमें मेरे साथ में है.
नमस्कार, मी नाशिक जिल्हा फॅब्रिकेशन असोसिएशन अर्थात NDF secretary Deepak Londhe बोलतोय. आज रोजी आम्ही पाचवी ते 12वीच्या दरम्यानची जी काही मुलं आहे, त्या विद्यार्थी गुणगौरव सोहळा घेण्यात आलेला असून प्रत्येकाला एक, दोन, तीन अशा पद्धतीचे आम्ही पारितोषिक साधारण पाचवी ते 12वीपर्यंतचे, म्हणजे सात्रिक 21 21 असे आम्ही पारितोषिक वितरण केलेले आहे. तसेच जी काही बाकीची मुलं आलेली होती, त्यांना सुद्धा आम्ही उत्तीर्ण या पद्धतीची पारितोषिक देऊन त्यांना मोटिवेटिव्ह करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच आमच्या संस्थेच्या माध्यमातून जे काही आमचे मोटिवेटिव्ह स्पीच देण्यासाठी इस्पालियर हेरिटेज स्कूलचे आपले सचिन जोशी सर यांना बोलवण्यात आलेलं असून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला स्पीच दिलेली आहे. त्यांचे धन्यवाद. तसे टिलारा ग्रुपचे आमचे प्रदीपराव सर ते आलेले आहेत. तसेच आमचे चेतन लोमटे सर, किमया स्टील यांनी सुद्धा मोठी मोठी स्पीच दिलेली आहे.
चेतन लोमटे,
भविष्यात असे चांगले चांगले उपक्रम आम्ही आमच्या फॅब्रिकेटर बांधवांसाठी घेणार असून भविष्यात चांगल्या चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू ही ग्वाही देतो. धन्यवाद, नमस्कार.
Bureau report, Nashik.